तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी सहाय्यक संघटनेच्या वतीने या संघटनेचं आंदोलन करण्यात आलंय. हजारो प्रशिक्षणार्थी आझाद मैदानावरून विधान भवनावर जाण्याचा इशारा देण्यात आलाय. तर निवडणुकीपूर्वी जाहीर केलेल्या योजनेची आठवण करून देण्यासाठी हा इशारा देण्यात आलाय. मुख्यमंत्र्यांचे लाडके भाऊ संपूर्ण महाराष्ट्र राज्यातून आपल्या हक्काचा रोजगार मागण्यासाठी, हक्काची भाकरी मिळवण्यासाठी आपल्या आझाद मैदानावर पोहोचलेत. या संदर्भातली अधिक माहिती घेऊयात. आपल्या प्रतिनिधी सुस्मिता भदाने आपल्या सोबत जोडल्या गेलेल्या आहेत. सुस्मिता, नेमकं काय कारण आहे या आंदोलनाचं आणि किती जण त्या आंदोलनात सहभागी झालेत?
भाऊ आणि लाडक्या बहिणी या निवडणुकीच्या काळामध्ये अनेकांनी त्यांच्यासाठी अनेक योजना जाहीर केल्या आणि अशीच एक प्रशिक्षणार्थी योजना ही लाडक्या भावांसाठी जाहीर करण्यात आली होती. आणि आता हे प्रशिक्षणार्थी सर्व जे आहेत ते संपूर्ण महाराष्ट्रातनं एकत्र आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. साधारणपणे आझाद मैदान ते विधान भवन असा त्यांचा महामोर्चा निघणार होता, पण त्यापूर्वी आपण बघतोय की हे सर्व प्रशिक्षणार्थी जे आहेत, जे सुशिक्षित आहेत, ते आज आझाद मैदानात एकवटलेले आहेत. खरं तर त्यांच्या अनेक मागण्या आहेत. इतके दिवस, इतके महिने प्रशिक्षणार्थी म्हणून काम केल्यानंतर त्यांना जो स्टायपेंड दिला जात होता त्यातनं पुढे कुठेतरी त्यात वाढ व्हावी अशी त्यांनी मागणी केलेली आहे. काय नेमक्या प्रमुख मागण्या आहेत, कशासाठी हा महामोर्चा काढण्याची वेळ आली?
विधानसभा निवडणुकीच्या अगोदर लाडक्या बहिणीसोबत लाडक्या भावाला आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही म्हणून पूर्व मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी लाडक्या भावासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना काढली आणि या प्रशिक्षण योजनेच्या माध्यमातून विविध सरकारी आस्थापनेमध्ये 1,34,000 प्रशिक्षणार्थ्यांना प्रशिक्षण दिलं. 6 महिन्याचं प्रशिक्षण संपल्यानंतर ते प्रशिक्षणाचं प्रमाणपत्र घेऊन कुठेही जा असं शासनाची भूमिका होती. अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या अगोदर आणि अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या काळात 24 दिवस आम्ही या आझाद मैदानामध्ये बेमुदत आमरण उपोषण आणि महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी कलेक्टर ऑफिस, तालुका पातळीवर आम्ही आंदोलन केली आणि त्याचा परिणाम तुकाराम बाबांनी पायी दिंडी काढली. या सर्वांचा परिणाम आमचा प्रशिक्षणाचा कालावधी 5 महिन्याचा या सरकारनं वाढवला आणि सरकारनं 5 महिन्याचा कालावधी वाढवत असताना विधानसभेमध्ये विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी बोलताना सांगितलं की आम्ही तुम्हाला 5 महिन्याचा कार्यकाल देतोय खरा, पण पुन्हा येऊ नका आमच्याकडे कायमस्वरूपी रोजगार मागायला. या त्यांच्या घोषणेचा मी या आझाद मैदानावर जाहीर निषेध करतो, कारण आम्ही या ठिकाणी कायमस्वरूपी रोजगाराची डिमांड घेऊन आंदोलन करतोय, पण आम्हाला प्रशिक्षणाचा कालावधी वाढवला जातोय. बरं ठीक आहे, 6 + 5 11 महिन्याचा प्रशिक्षणाचा कालावधी संपल्यानंतर पुढे काय हा प्रश्न आमच्या या महाराष्ट्रातल्या 1,34,000 युवक आणि युवतींना भेडसावतोय. त्यांच्यावर पुन्हा एकदा त्यांच्यावर आधारित असलेल्या 10 लाख परिवारातील सदस्यावर बेकारीची कुऱ्हाड कोसळणार आहे. पुन्हा हा माझा महाराष्ट्रातला बेरोजगार तरुण बेरोजगार होणार आहे. म्हणून या राज्यातल्या सरकारला सत्तेत बसवणारा हा तरुण या भगिनी यांना कायमस्वरूपी यांच्या हाताला रोजगार देऊन त्यांच्या मानधनामध्ये 30 ते 35 हजार रुपयापर्यंत.
तर आझाद मैदानात युवा प्रशिक्षणार्थ्यांचं आंदोलन सुरू आहे. महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागातून हे प्रशिक्षणार्थी आझाद मैदानावर आंदोलन करतायत आणि त्यांच्या विविध मागण्यांसाठी आता सरकारला त्यांनी धारेवर धरलंय.